जेएसएस रायगडद्वारा धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानच्या असिस्टंट ड्रेसमेकर यशस्वी लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या माध्यमातून व जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या विशेष सहकार्यातून ब्युटी पार्लरच्या यशस्वी लाभार्थ्यांना रेवदंडा अलिबाग या ठिकाणी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी उपाध्यक्ष रत्नप्रभा बेल्हेकर संचालक डॉक्टर विजय कोकणे व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कार्यक्रम राबवत असताना धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या संयुक्त आर्थिक सहाय्यातून रेवदंडा अलिबाग इथं आयोजित असिस्टंट ड्रेस मेकर प्रशिक्षण वर्गाचं प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाप्रसंगी जेएसएस रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे व प्रतीक्षा चव्हाण धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्षा सचिन चव्हाण सचिव संजीवनी नाईक शिवसेना महिला जिल्हा संपर्क प्रमुख भारती मोरे रुही तांडेल वैशाली भगत स्वप्नाली फिटनाईक रुपाली हडकर प्रशिक्षिका मुकादम खानझाडे व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपाध्यक्ष सागर रंधवे खजिनदारोकेट भावेश मयेकर सचिव सचिन चव्हाण बोर्ड मेंबर सुहास वाघमोडे प्रशांत तावडे आशा कोकण या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य संस्थेच्या माध्यमातून विविध सेवाभावी व समाज उपयोगी उपक्रम राबवले जाते सदर कार्यासाठी समाज बांधवांनी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माहिती संस्थेच्या संस्थापक प्रतीक्षा चव्हाण व सचिव सचिन चव्हाण यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ब्युरो रिपोर्ट द